चांगलं काढा अक्षर.
प्रसन्न. सावकाश, तिथले तिथे ज- पाच नावं पुरले पाहिजेत असं करा. मोठमोठं फटाकडे अक्षर काढू नका, सावकाश काढा.
ओके, झालं. हा.
हा, झालं. दुसरं लिहा. अं, काय? हम्म. हा, श्री रेणुका सुप्रसन्न.
कपडे भरले ना? कशाला सांभाळते?
ओ हा, तिसरं
रू खाऊन टाकतात.
काय लिहिता ब- हे? हम्म, काय आता तुम्ही म्हणलं ना ओंकारला शोभण्यासारखं अजून एखादं देवीचं नाव सांगा, म्हणजे मग त्याप्रमाणे ते तिसरं नाव लिहते. कधी?
पार्वती.
हा?
पार्वती.
हो, ओंकार पार्वती. ओंकार, अरे पण ओंकार महादेवाचं आहे ना नाव?
हा, तेच ना.
हा?
हा.
हम्म.
ओंकार गणपतीचं पण आहे.
गणेशाचं नाव.
ओंकार गणेशाचं नाव आहे म्हणे.
हा, मी तेच म्हणलं, गणपतीचं नाव आहे.
रिद्धी लिहा, सिद्धी.
नाही, तसं का- काय कारभार नाही.
रिद्धी सिद्धी.
लक्ष्मी लिहा सर.
ते तर होईल ना, ते- ते आलंच ना, त्या योगेश्वरीमध्ये लक्ष्मी पण आलं.
वेगळ्या देवीचं टाकायचं काय?
ओंकार आपलं हे
रश्मी असं काही नाही.
अरे देवतेंचं नाव घे गेलं जावं की जेणेकरून तिला बोलवताना भगवंताचं नाव आपल्या मुखात येईल, असं ते आहे.
काकू, नाव सुचवा काकू.
रुक्मिणी, रुक्मिणी.
सिद्धी म्हणे, सिद्धी.
देवीचं.
रेणुका लिहिलं ना?
सिद्धी लिहा, सिद्धी चांगलं आहे.
रेणुका.
सिद्धी लिहिता येते ना?
द अर्ध मग धी.
हा, सिद्धी. श्री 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 लिहायचं बरं का, श्री सिद्धी सुप्रसन्न.
हम्म.
त्याच्यानंतर चौथं नाव त्यांचं स्वतःच लिहा.
तिला पण श्री संजीवनी लिहायचं का?
हो मग. श्री, अरे श्री म्हणजे लक्ष्मी आणली ना तू घरी आता.
हम्म.
अहो जाऊ बोललं पाहिजे खरं तर.
अरे मग मी आज बावीस वर्ष
हा गुरुजी, ते सांगा बरं का ते.
गुरुजी त्यांच्या बायकोला आवजाव बोलतात.
बावीस वर्ष झाले माझ्या बायकोला आत्ता फोन करून, माझे बाबा तर आहेत त्यांना विचारा, कधी आजपर्यंत असो रात्री दीड दोन वाजता जरी उठलो तरी पण आहोत म्हणतो मी. अहो ते पांडुरंग द्या इकडे किंवा हे द्या, पाणी द्या, तेव्हा पण असतो. विसरलं एकदा जिभेला वळण लावलं की ते विसरतच नाही.
हम्म.
झाला श्री संजीवनी झालं. चौथा बाबांच्या इच्छेप्रमाणे एखादं सांगा नाव, सुनबाईचं काय नाव सांगायचं ते नवीन.
देवीचं नाव सांगा एखादं स्त्री सुक्त म्हणत होते
अरे झालं,
पोरं पोरं
ना.
तुमच्या इच्छेने सांगा ना. अरे असं
पद्मजा टाक, पद्मजा देवीचंच नाव आहे ना.
पोरं पोरं.
हा हा लिहा, पद्मजा छान आहे, वा वा.
छान.
आणि या नावाव्यतिरिक्त कुठल्याच नावाने बोलवायचं नाही बरं का, नाही तर त्या ओ देणार नाही.
चार अक्षर म्हणत ते.
तू काय करायली म्हणा, काय करायली म्हणा तू?
खरंच सवय लाव,
अजून एक टाकू का मग?
नाहीतर मग असं होऊन जाते आमच्यासारखं.
म्हणजे निवांत बसून काय करायली तू?
संजीवनी पूर्ण म्हणत जा.
हम्म.
हा खरंच आहे, पूर्ण म्हणायचं नाव
हम्म.
मी त्याच्यामुळे अमुकचं नाव सुद्धा आता आजपासून अमुकच घेणार.
अमोघच म्हणायचं. काय ते चिनून टिनून काय लावलंय, वा रे वा.
ओ ओ, ओ, किती आनंद झाला, किती आनंद झालाय.
झालं गुरुजी.
गुरुजींना ते त्याला गुरुजी खूप आवडते.
हा झालं का?
हा,
खणके आवाज, त्याच्यामुळे त्याचं लक्ष
हम्म हम्म.
झाले, पाच नाव टाकून झाले.
हा पाच नाव झाले. आता त्या ती अंगठी तिथं ठेवून द्या. आता त्या पाचही नावावर तुम्ही हळदी कुंकू व्हा, तुम्ही पण हळदी कुंकू व्हा, एक फुल व्हा.
Positive vibes.
आपण मिक्स केलं तू ज्युएस
सुप्रतिष्ठिता हा वरदा हा भवत. हा, ती दूध साखर ते ताट समोर ठेवा आणि त्या नावांना ते दूध साखरेचा नैवेद्य समर्पण करा.
किती बघायला गुरुजीकडं किती बघायला.
खाली मंडल करून खाली ठेवते ताट, थोडं मागे सारखा किंवा बाजूला ठेवा त्यांच्या समोर.
हे आपण केलं तसं. एकदा झोपे घालायचा प्रयत्न करा का?
डोळे
झालं का?
लाल पण झाले.
हम्म, झालं गुरुजी.
हा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा मंडल करून. सत्यत्वर्धन प्रसंजामी ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः.
अरे झोपायचे पैसे मला खूप आवडतं असं झोपलेलं.
झालं.
एक मिनिट गुरुजी.
ओंकार, कुठं काय
खाली बस नाही घेऊन.
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
पहिले दोन नाव त्याच्यावर गेलो, तुझ्या नावावर नाव घेऊ.
झालं का?
हम्म, झालं.
हा, आता ते हे घ्या दूध साखर आणि त्यांना पाजा.
डायरेक्ट पूर्ण संपून
साखर टाकून दे त्याच्यात.
साखर टाकली ना, दूध साखर मगाशीच घेतली.
सगळं पा सगळं टाकायला.
वरची वरची साखर टाकून.
अगं तुलाच पाजायचं, तू हात नको लावू.
तुम्ही पाजायचंय त्यांना, तुम्ही पाजायचंय आणि ते नाव घेऊन पाजा.
कुणी कुणाला? कोणतं?
नाव घ्यायचं.
दूध साखर
आता जे नाव आहे ते
नाव घ्या, नाव घ्या.
नाही, श्री हा कोणता हात आहे?
तसंच उजव्या हातान पाच.
पूर्ण तुझ्या पूर्ण पूर्ण प्यायचं का?
घ्या, नाव घ्या आधी.
नाव घ्यायस.
नाव घ्या.
उखाणा घ्यायचा का नुसतं नाव घ्यायचं?
नाव
हा, उखाणा घ्यायचा ना, नुसतं नाव कसं असतं, देवीचं नाव घ्यायचं ना ते.
उखाणा उखाणा.
आता उखाण्याने घ्यावं घ्यावं लागतं ते.
बोल लवकर काहीतरी.
त्या दिवशी कोण म्हणलं?
नाही नाही, अरे अरे एवढा मोठा शिकला सवरलेला पोर आहे हा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचंय? बायकोला शेवटी संजीवनीच म्हणायचंय.
हा, नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचंय? बायकोला शेवटी आता संजीवनीच म्हणायचंय.
बस.
म्हणा पण संजीवनीच म्हणा.
पूर्ण.
अरे पण हे कसं उखाण्यात होत नाही रे, हे काय पुणेकर तुम्ही सांगा.
हे ही नाही सांगणार, कोणच नाही सांगणार.
हे हे जमलं नाही. नाही नाही, असं नसतो उखाणा, असा
ही आहे ही.
काही सांगितलं तिने.
नसतो उखाणा. काय म्हणते?
हम्म.
संजीवनी तू पण घे नाव आता.
हा, घ्या.
हम्म? पिलो दूध तीन सगळं.
ए तेवढं राहिले ते.
हं, ती छान ती छान घेते नाव.
सगळं पिऊन टाका, सगळं पिऊन टाका आता.
साखर
हम्म.
हां, तू नाव घे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, राहू दे.
अं, हे झालं का? तुम्ही हातात पाणी घ्या.
राहू दे, राहू दे ते.
हम्म.
आणि कृत षोडशोपचार पूजनाख्येन कर्मणः श्री महालक्ष्मी देवता प्रियदान मम.
तू नाव घे.
तामनात पाणी सोडून द्या. एक लाल फुल त्या वरच्या महालक्ष्मीला वाहा तिथे. तुम्ही पण वाहा एक फुल.
नाव घ्यायचं कॅन्सल झालं.
बस. आणि आता हा,
हं. नाव घे ती, नाव घे ती संजीवनी. हं.
आणि उभा राहून आता काय घरच्या मोठ्यांना नमस्कार करताना सांगायचं, ही माझी धर्मपत्नी
एकदा नाव घ्या ना मग घे.
हम्म.
संजीवनी,
घे नाव घे.
असं सांगा सगळ्यांना. पद्मजा सांगा, एकाला हे सांगा सिद्धी सांगा, एकाला रेणुका सांगा.
ओके.
पद्मिनी नाव छान आहे.
हा, पद्मजा पद्मिनी.
तुझ्याकडं पाठ आहे का तुला? मन
हा,
हा
तो तुझं येतं ते घे, ते बघत बसूच नको,
ओंकार पद्मिनी.
हा, म्हणजे येते तिने.
घे. हं.
घ्यायचंय का?
घ्यायचं.
हं.
जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन टा-
इकडे बघ.
ए आई, लक्ष दे इकडं.
हं. घे.
हम्म.
जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन टाकते, ओमकार रावांचं नाव घेते, ओमकार नावाचं नाव घेते, तुमचा मान राखते.
छान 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 घेतलं.
वा वा. त्याला म्हणतात उखाणा. पाय बरं.